AbdominalBreathing हा एक डीप ब्रीदिंगचा प्रकार आहे. चला तर मग बघूया. सगळ्यात पहिले आपण सुखासन, पद्मासन किंवा वज्रासनात बसायचे आहे. आपली पाठ ताठ ठेवा आणि डोळे बंद करायचे आहेत. आपण स्टार्टिंगला एक हात छातीवर ठेवायचा आहे आणि दुसरा हात पोटावर ठेवायचा आहे, जेणेकरून श्वास घेताना आपले पोट हलते का नाही ते आपल्याला जाणवेल. श्वास आपल्याला आत घ्यायचा आहे. नाकातून आपण हळूहळू आणि डीप श्वास घ्यायचा आहे. आपण श्वास सोडताना नाकातून हळूहळू सोडायचा आहे, जेणेकरून पोट आपले आत जाईल. हे आपण पाच ते दहा मिनिट शांतपणे करायचे आहे. चला तर मग बघूया आपण ह्याचे बेनिफिट्स. याने आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, आपलं डायजेशन सुधारतं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं, शरीरात आपल्या ऑक्सिजनचा पुरवठा होतो. त्याचबरोबर तणाव, चिंता, मानसिक त्रास आहे तो कमी होतो. मेडिटेशनसाठी आपण मनशांतीसाठी मदत होते. त्याचबरोबर झोपेची आपल्याला प्रॉब्लेम असेल ते सुद्धा सुधारते. ज्यांना गंभीर हृदयविकार आहे त्यांनी हे अवॉइड करायचे आहे. ज्यांना श्वसनासंबंधित काही आजार आहेत, अस्थमा, त्यांनी पण अवॉइड करायचे आहे. ज्यांचं नुकतेच ऑपरेशन झाले आहे त्यांनी पण अवॉइड करा. आणि प्रेग्नेंट लेडीजनी आपल्या योगा ट्रेनरच्या अंडरच करायचे आहे. रोज सकाळी किंवा रात्री आपण या प्राणायामाचा सराव करू शकतो. Pranayama करताना शरीरात आपण कसलीही जबरदस्ती करायची नाहीये. त्याचबरोबर सातत्य ठेवा, परिणाम आपल्याला निश्चितच दिसतील. आणि हो, उपाशी पोटीत आपण हे करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching.